This is Channels Television's breaking news.
Bhadgaon तालुक्यातून जाणारा एरंडोल येवला महामार्गाचे काम काही दिवसांपूर्वी करण्यात आले. या महामार्गावर भडगाव ते कोळगाव दरम्यान रस्त्यावर वाळू पडली असल्याने अपघाताची भीती निर्माण झाली आहे. एरंडोल ते येवला महामार्गावर भडगाव कोळगाव दरम्यान वाघ, वडजी, पिचडे फाटा, शिवनी या गावालगत ट्रॅक्टर व इतर वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांमधून वाळू ही रस्त्यावर सांडली जाते. त्यामुळे मागून येणाऱ्या वाहनांचे अपघात होतात. या रस्त्यालगत असलेल्या नदीपात्रातून वाळू वाहतूक या मार्गाने होत असते. या दरम्यान वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांमधून वाळू गळती होऊन ही वाळू रस्त्यावर पडते. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना ती अडथळा ठरत आहे. या वाळूमध्ये काही वाहनधारक घसरून पडल्याने जखमी झाले आहेत. हा महामार्ग ठिकठिकाणी वळणदार असल्याने त्यावर पडलेल्या वाळूमुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. महसूल व बांधकाम विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देत याची बंदोबस्तासाठी तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, भडगाव.